दोन हजार चार साली सुरू झालेला आगरी महोत्सवाचा गजाबजा जगभरात झाला कला साहित्य सांस्कृतिक शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आगरी समाजाचा झेंडा जगभरात रोवला अशा हिरांच्या या महोत्सवात जाहीर सत्कार केला जातो येत्या दहा डिसेंबरपासून डोंबिवली पूर्वेकडील क्रीडा संकुल येथे सुरू होणाऱ्या विसावा अखिल भारतीय आगरी महोत्सवाचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात येणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित राहणार असल्याची माहिती आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वजे यांनी डोंबिवलीत पार पडलेल्या पत्रकार परिषदेत दिली दरवर्षीप्रमाणे यावर्षीही डोंबिवलीत दहा ते सतरा डिसेंबर या कालावधीत आगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या संदर्भात माहिती देण्याकरिता ही पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष जालिंदर पाटील उपाध्यक्ष विश्वनाथ रसाळ खजिनदार पांडुरंग म्हात्रे पदाधिकारी शरद पाटील भानुदास भोईर संतोष संते गुरुनाथ म्हात्रे जयेंद्र पाटील प्रवीण पाटील कांता पाटील अशोक पाटील अनंत पाटील दत्ता वजे प्रभाकर चौधरी आदी उपस्थित होते विसाव अखिल भारतीय अग्री महोत्सव दहा डिसेंबर ते सतरा डिसेंबर संत सवलाल महाराज कुठं संकोट डोंबिवली येते संपन्न होत आहे यामध्ये आजपर्यंत सर्व जनतेचं लक्ष लागलेलं होता त्याची आज दहा तारखेला सर्वांना त्याची माहिती देण्याचं कारण आज ही पत्रकार परिषद होती या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राच्या सर्व भागातील लोक येत असतात आणि त्याचबरोबर तिथे भागही घेत असतात आणि इथे येणारा जो लोक आहे सर्व मंडळी आहेत त्यांना सुव्यवस्था असावी त्याचबरोबर त्यांना ही माहिती द्यावी की इथे असणारा कार्यक्रम कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत या माध्यमातून देणं आमचं कर्तव्य ते आपण आम्हाला सहकार्य करतात त्याचबरोबर आहे इथे जे काही दररोजचे जे काही कार्यक्रम का का होतात हे समाजाला किंवा साहित्य क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये असलेले धरून आम्ही करत असतो आणि निश्चितच त्याचा फायदा संपूर्ण जनतेला होत असतो हा कार्यक्रम ॲट ए टाईम ला लाईव्ह कार्यक्रम असल्यामुळे साठ ते सत्तर लाख लोकं बघतात आणि निश्चितच त्याचा संपूर्ण उपयोग या अग्नी महोत्सवाच्या प्रसिद्धी प्रसिद्धीसाठी होते आणि त्यांना माहिती पण मिळते जाते आज वीस वर्ष होत आहेत वीस वर्षामध्ये जे काही कार्यक्रम आम्ही लाभले आपण हे साध्य होतं म्हणजे एकच तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा नव्वद अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपण भरवलं गेलो महाराष्ट्रामधील डोंबिलीसारख्या साहित्य क्षेत्रामध्ये त्यावेळेला एकशे चाळीस वर्षामध्ये डोंबिवली कल्याणमध्ये साहित्य संमेलन झालं नाही पण ते करण्यासाठी हिंमत आम्हाला दिली ती अग्रिमोत्सवाने दिली त्याच्यामुळे हा एक मोठा एक पुरावाच आहे तो अचिव्हमेंट आमची